भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या समर्थनार्थ शिक्षक संघटना प्रचारासाठी उतरणार मैदानात. सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शिक्षकही मैदानात उतरणार आहेत. सर्व शिक्षकांनी यात योगदान द्यावे, असे आवाहन भाजपा महाराष्ट्र शिक्षक आघाडी संयोजक प्रशम कोले यांनी केले. भाजपा उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शुक्रवारी भाजप कार्यालय येथे शिक्षकांशी संवाद साधला. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा पश्चिम महाराष्ट्र शिक्षक आघाडी संयोजक डॉक्टर नारायण राजूरवार प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजपा महाराष्ट्र शिक्षक आघाडी संयोजक प्रशम कोले म्हणाले, शिक्षकांनी घरोघरी जाऊन केंद्र शासनाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गोरगरीब नागरिक, मध्यमवर्गीयांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती नागरिकांना द्यावी. भाजप उमेदवार राम सातपुते यांना निवडून आणण्यासाठी भाजप शिक्षक आघाडीने चलो अभियान राबवावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपाला मतदान करण्याचे आवाहन नागरिकांना करावे, असे आवाहनही संयोजक प्रशम कोले यांनी केले. याप्रसंगी भाजपा उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शिक्षकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. भाजपा शिक्षक आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना याप्रसंगी नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, प्राध्यापक नारायण बनसोडे, ओबीसी मोर्चाचे शहर अध्यक्ष राम वाकसे, चिटणीस नागेश सरगम, माजी नगरसेवक लक्ष्मण गायकवाड, सोलापूर शहर शिक्षक आघाडीचे संयोजक दत्ता पाटील, संयोजक संजय टोणपे आदी उपस्थित होते.